नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी मी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे टिफिनसाठी. तर खूप सोपी पद्धत आहे. तर आज आपण बेसन पेरलेली shimla मिरची बनवतोय किंवा याला बेसन घालून shimla मिरची पण तुम्ही बोलू शकता. तर मग चला बनवूया. तर इकडे shimla मिरची मी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कट करून घेतले. जास्त मोठी पण नाही आणि जास्त छोटी पण नाही कट करायची. तुम्ही ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठी कट करू शकता, पण छोटी नाही करायची, कारण जेव्हा आपण बेसन घालू तर त्यामध्ये ती shimla मिरची दिसली पाहिजे. तर इकडे अशा प्रकारे मी shimla मिरची कट करून घेतलेली आहे. तसंच इकडे एक कढाई गरम करायला ठेवली. कढाई चांगली गरम झाली की त्यामध्ये दोन चम्मच तेल घालून घ्यायचं. तेलही चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालायचं अर्धा चम्मच मोहरी. मोहरी चांगली फुलली पाहिजे. तसंच अर्धा चम्मच जिरे. मोहरी आणि जिरे चांगले फुल म्हणजे परतून घ्यायचे. तसंच यामध्ये आपण आता घालणार आहे कढीपत्त्याची सात आठ पाने. तसंच अर्धा चम्मच आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्टच्या ऐवजी तुम्ही लसूण बारीक कट करून घातला तरी चालेल. तसंच दोन तीन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेत. यामध्ये आपण मसाले घालणार नाही, हिरवी मिरचीच घालणार आहे. तर ते मसाले सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. तसंच थोडंसं हिंग घालून घेते, तेही आपण चांगलं परतून घ्यायचं. मसाले चांगले भाजून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये घालून घ्यायची shimla मिरची आणि तिलाही यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. सर्व साईडनं तेल लागेपर्यंत तिला चांगलं परतून घ्यायचं. तर इकडे shimla मिरची मी चांगली परतून घेतले आणि आता आपण यामध्ये वरून घालायचं चवीनुसार मीठ. तेही व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इकडे मी मीठही व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आत्ता आपण यावरती एक ताट झाकून ठेवून त्याला पाच मिनटं चांगलं वाफलून घ्यायचं. पाच मिनटं म्हणलं तरी पण मधून दोन दोन मिनटं त्याला ओपन करून थोडंसं परतून घ्यायचं, जेणेकरून आपली shimla मिरची खाली चिपकली गेली नाही पाहिजे. तर इकडे मी दोन दोन मिनटं त्याला चेक केलं होतं. तर इकडे आपली shimla मिरची म्हणजे सेवन्टी पूर्ण नाही शिजवून घ्यायची, seventy to eighty percent shimla मिरची आपण शिजवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता आपली पूर्ण shimla मिरची शिजली नाही, म्हणजे पूर्ण आतमध्ये जात नाही आहे. तर सेवन्टी पर्सेंट शिजले असं म्हणू शकता तुम्ही. तसंच यामध्ये मी घालून घेते थोडीशी हळद, त्यालाही व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊ.
आणि आत्ता आपण यामध्ये घालणार आहे बेसन. तर shimla मिरची म्हणजे पूर्ण मिक्स होऊन जाईल एवढं बेसन घालायचं अंदाजे. तर इकडे मी अडीचशे ग्रॅम shimla मिरची घेतली होती, त्याला मी पाऊण म्हणजे अर्धा वाटी बेसन घातलं आहे. तसंच त्यावरून थोडीशी हळद आणि थोडीशी लाल तिखट घातलं आहे. बेसन हे आपण चाळून घ्यायचं, त्याच्यामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजेत. आणि आता त्यावर एक ताट झाकून ठेवून पाच ते सात मिनटं त्याला चांगलं वाफलून घ्यायचं. तोपर्यंत त्याला हलवायचं वगैरे काहीच नाही आहे, खाली shimla मिरची लागत वगैरे काही नाही. जेवढा ग्लास गॅस स्लो असेल तेवढा स्लो करून त्याला मस्त पाच ते सात मिनटं चांगलं वाफलून घ्यायचं. तर इकडे मी सहा मिनटं मस्त असं वाफलून घेतलं आहे आणि आत्ता आपण यामध्ये बेसन मस्त मिक्स करून घ्यायचं. असं हे जेव्हा आपण करतो ना तेव्हा बेसन मस्त फुगलं जातं आणि आपण जे बेसन वापरतो तर ते आपण भाजलेलं वगैरे नसतं, पूर्ण कच्चं बेसन असतं. तर अशा प्रकारे त्याला आपण मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित shimla मिरची त्यामध्ये मिक्स करून घ्यायची. यामध्ये मी मीठ वगैरे काही घालणार नाही, कारण मीठ आपण अगोदरच घातलं होतं. आणि आत्ता आपण ह्याच्यावर ताट झाकून वगैरे काही शिजवून घ्यायचं नाही, कारण तुम्ही आत्ता जर ताट झाकून शिजवून घेतलं तर त्याचं पूर्ण असं पिठलं तयार होईल, म्हणजे shimla मिरचीची टेस्टच लागणार नाही. आणि आता यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतली, तिलाही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. आणि इकडे आता तुम्ही बघू शकता मस्त अशी सुटसुटीत अशी आपल्याली बेसन पेरलेली shimla मिरची टिफिनसाठी रेडी झालेली आहे. तर तिला मी इकडे एका बाउलमध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे मस्त अशी आपली टिफिनसाठी शिम बेसन पेरलेली shimla मिरची रेडी झालेली आहे. तर कशी झाली हे रेसिपी हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.